राष्ट्रीय महामार्ग 752G या रस्त्याचं सटाणा शहरामध्ये काँक्रिटीकरणाचं काम सुरू करण्यात आलं होतं, परंतु रस्त्याच्या दुतर्फा मोठ्या प्रमाणात अतिक्रमण आहे, त्यामुळे रस्ता अरुंद झालाय. रस्ता देखील एकसारखा नाहीये, त्यामुळे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागानं रस्त्याच्या दुतर्फा असलेले अतिक्रमण काढूनच काम सुरू करणं अपेक्षित होतं, परंतु तसे न करता हा विभाग आणि संबंधित ठेकेदार यांनी रस्त्याचे काम सुरू केले. अतिक्रमण न काढता काम सुरू केल्यामुळे साई सावली फाउंडेशनच्या वतीनं विरोध करत अतिक्रमण न काढता काम सुरू केल्यास आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. त्या इशाऱ्याची अंमलबजावणी करण्यासाठी साई सावली फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत कोठावदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आज NHI कार्यालयासमोर अंगावर ज्वालाग्रही पदार्थ ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. तथापि मुंबई नाका पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून आंदोलकांना ताब्यात घेतल्यामुळे पुढील अनर्थ टळलाय. याविषयी अधिक माहिती देताना प्रशांत कोठावदे काय म्हणालेत पाहूयात.
सटाणा शहरातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग 752G या रस्त्याचे नूतनीकरणाचे व रुंदीकरणाचे काम सुरू आहे. या रस्त्याच्या दुतर्फा मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेले आहे. रस्त्याचे काम सुरू करण्याआधी संबंधित विभागाने अतिक्रमण करणे अपेक्षित होते, परंतु संबंधित विभागाने कोणाच्या दबावाखाली येत तसे न करता रस्त्याचे काम सुरू केलेले आहे. या रस्त्याचे काम सुरू केल्यामुळे या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात वाहतूक वर्दळ वाढणार आहे व अनेक लोकांचे अपघात होणार आहे. तिथे ज्या लोकांचा कुठलाही संबंध नसताना त्यांना इजा पोहोचणार आहे, त्यांचे जीव जाणार आहेत. रस्ता मोकळा व्हावा हीच आमची अपेक्षा आहे आणि जे निष्पाप लोकांचे जीव जाणार आहेत ते वाचतील या उद्देशाने आम्ही आंदोलन करत आहोत. संबंधित विभाग लेखी देऊन देखील कुठली कारवाई करण्यास तयार नाही. शेवटी आम्हाला आत्मदहन आंदोलनाचा पर्याय स्वीकारावा लागला आणि आज ते आंदोलन करत आहोत.
याविषयी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानेही शासकीय बाजू विशद केली आहे.
सटाणा गावातून जो रस्ता जातो राष्ट्रीय महामार्ग, त्या संदर्भात गावातून अतिक्रमणांच्या संदर्भातला विषय होता. तर शासनाची भूमिका अशी होती की सर्वसमावेशक याच्यातून रस्त्याचे काम पूर्ण करण्यात यावे. परंतु काही लोकांची अशी मागणी होती की एका विशिष्ट रुंदीचे सगळे अतिक्रमण वगैरे काढावे अशी त्यांची मागणी होती. आता ह्या गोष्टी करताना सगळ्या गोष्टींचा अंदाज घेऊन किंवा सगळ्या गोष्टींची मोजणी वगैरे करणं पण अपेक्षित असतं. तर या गोष्टीला वेळ लागू शकतो आणि किती वेळ लागेल आपल्याला असं स्पेसिफिक सांगता येत नाही एक्झॅक्टली, कारण या निर्णय प्रक्रियेत रस्त्याची रुंदी बदलायची किंवा काय करायचं याच्यासाठी विविध टप्प्यावरती मंजुऱ्या घेणं अपेक्षित असतं आणि त्याच्यामध्ये विविध टप्प्यावरच्या अधिकाऱ्यांचे मंजुरीचे प्राधिकार असतात. त्यामुळे या संदर्भात या कार्यालयाने वरिष्ठांना याबाबत कळवलेलं आहे. वरिष्ठांची पण, आमच्या वरिष्ठांची पण सदर कामाला भेट झालेली होती आणि त्यांनी तशा ज्या सूचना दिल्या होत्या त्या सूचनेप्रमाणे आपण काम करायला सुरुवात पण केली होती. पोलीस बंदोबस्त पण घेतला होता.
तर हा मुद्दा म्हणजे आम्ही 19/4पासून त्याच्या अतिक्रमणाच्या मार्किंग केल्या होत्या. DPRने जशा रुंद्या दिल्या होत्या, DPR रुंदी देताना भूमी अभिलेख कार्यालयाच्या नकाशांवर रस्ता सुपर इम्पोज करून DPR रुंदी काढत असतो. त्या रुंदीप्रमाणे मार्किंग झाल्या. मार्किंग झाल्यानंतर आम्ही नोटिसा इश्यू केल्या. 19/4ला नोटिसा इश्यू केलेल्या आहेत लोकांना.
19/4.
हा, असेल पण ते हा, 2024 मध्ये नोटीस देण्यात आलेले आहे.
24.
मग त्याच्यानंतर काय झालं, ते आम्ही नोटीस दिल्यानंतर यांनी मध्ये एक उपोषणाचं, आपलं आंदोलनाचं पत्र तहसीलदार साहेबांना दिलं होतं. ते पत्र दिलं होतं 25/6ला की अतिक्रमण काढल्याशिवाय काम सुरू करू नये. आम्ही दरम्यानच्या काळात कॉन्क्रीटचं काम सुरू केलं होतं. आमचा असा उद्देश होता की सगळेच कामं एखाद्या काय, कारण कंत्राटदाराचं कसं त्याला एक वेळेची मर्यादा असते, त्याच्यामुळे तो त्याला जिथं लांबी मिळेल तिथं तो काम सुरू करून देतो. त्याचं नियोजन होतं की कॉन्क्रीटचं काम करून टाकू, डिवायडरच्या आजूबाजूचं जेवढं 7.5 मीटर इकडे आणि 7.5 मीटर तिकडे, आणि तेवढी रस्ता रुंदी खात्याच्या ताब्यात आहे, म्हणजे या विभागाच्या ताब्यात आहे, तेवढ्या रुंदीत तर काम जेवढं होते तेवढं कर. आणि अतिक्रमण सायमल्टेनियसली अतिक्रमण काढणे आणि रस्त्याचे काम करणे याला विलंब लागू शकतो. मग ते हे काम सोबत सोबत चालू ठेवू, अतिक्रमणाची प्रक्रिया पण होत राहील. 14/7ला प्रत्यक्ष अतिक्रमण काढायला सुरुवात केली. सुरुवात केली असताना तिथं जवळजवळ 60 ते 70 लोकांचा समूह आला, त्यांनी तीव्र विरोध केला. त्या याच्यात अनेक मुद्दे उपस्थित केले त्यांनी. ते ते बरेच मुद्दे होते, ते ते आम्ही तहसीलदार साहेबांना सांगितले आणि तहसीलदार साहेबांनी परत मिटिंग घेतली 22ला, 22/7ला मिटिंग घेतली. आणि 22/7ला मिटिंग करून त्या मिटिंगला तुम्ही पत्रकार महोदय सगळे उपस्थित होते, बऱ्यापैकी इथं जे उपस्थित आहेत आणि स्थानिक लोकप्रतिनिधी उपस्थित होते आणि अतिक्रमणधारकांपैकी काही ठराविक लोक होते तिथं. तर त्यांची सर्वांची सर्वसमावेशक मागणी होती की तुमची रुंदी वेगवेगळ्या स्वरूपात आहे, ही अशी न रुंदी असं एकसारखी रुंदी घ्या 24 मीटर. आता 24 मीटर रुंदी अशी मागणी घेतली. आता आमच्या स्थानिक लेवलला कसं असतं, ह्या जरी मागणी लोकांनी केली त्या मागणीचं वरच्या वरिष्ठ कार्यालयांना माहिती नाही.
ब्युरो रिपोर्ट, आपली DUNIYADARI, नाशिक.